हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा अकरावा धडा पाहणार आहोत मराठीचा. घ र ब इ ई पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी. एकदम सोपं आहे. तुम्ही बालवाडीत असल्यापासून हा धडा शिकताय, म्हणजे क ख ग घ ते शिकताय ना, तेच आहे. घ अक्षर दिलेले आहे आपल्याला. घ पासून काय शब्द तयार होतो? घ र टे, तेच त्यांनी सांगितलेलं आहे, घ र टे. आता र दिलाय, र पासून कोणता शब्द तयार होतो? रवी. ब दिलाय, ब पासून कोणता शब्द तयार होतो? ब द क. एकदम सोपं आहे. असले धडे आहे ना तुमच्या पुस्तकातले इथं आणि एकदम सोपे इथे. घ र ब आवाज एक, घ र ब अक्षर पहा, घ र ब अक्षरांना गोल कर. म्हणजे घ र आणि ब दिसला तर काय करायचं? गोल करायचं खाली ह्या घरामध्ये. आता आपण शोधूया. घ र घार, र ला पण गोल करायचं, घास. घ र आणि ब असं दिसलं तर गोल करायचंय. इथं मध्ये र, इथं पण र आहे, रजई. घेवडा, स र ब त, र ला गोल करायचं. बरणी, इथं पण र ला गोल करायचं. बगडा, बकरी, इथं गोल करायचं. बटाटा, इथं कोणालाच गोल नाही करायचं. एकदम सोपं आहे का नाही? काहीच नाही याच्यात. आता इथं काय सांगितलंय? गिरव व म्हण, म्हणजे घ अक्षर काढायला तुम्हाला शिकायचंय. घ रे घराचा असं म्हणून प्रॅक्टिस करायची. ह्या ह्या मुलांनी कशी इथं प्रॅक्टिस केलेली, त्याचं एवढं भारी अक्षर नाही, पण तुम्ही भारी अक्षर काढा. र र ची प्रॅक्टिस करायची आता इथं. आता खाली ब ची प्रॅक्टिस करायची, ब रे बदकाचा. आता पुढच्या पेजवर काय आहे ते पाहू. चित्रे बघ, नाव सांग व दाखव. आता ई रे इमारतीचा, इमारतीचा ई, ई रे इडलिंबूचा. किती सोपं आहे नाही. आता खाली काय दाखवलंय? ई ई आवाज एक, ई ई अक्षर पहा, ई ई अक्षरांना गोल कर. ठीक आहे. ईरा, जुई, इजा, इतका, सनई, चटई, इवली, अमराई, इतिहास. फक्त गोल करायचं होतं. आणि खाली ई दाखवलेला आहे, त्याची आपल्याला लिहून प्रॅक्टिस करायची. ई रे इमारतीचा, ई रे इडलिंबूचा, ई रे इडलिंबूचा, ई रे इडलिंबूचा, असं सगळ्या ओळीची प्रॅक्टिस करायची. म्हणजे हे तुम्हाला कमवून आहे, कारण की तुम्ही पुढं तुम्हाला आहे ना जसं जसं मोठं होतं तसं तुम्हाला लिहायला आलं पाहिजेत ना. एक व म्हण. आता पुढच्या पेजवर आपण आलेलो आहे, पाहूया इथं इथं काय दाखवलेलं आहे? पहिली वेलांटी. आता इथं पहिली वेलांटी, इथं म आहे ना, म अक्षराला जर आपण पहिली वेलांटी दिलं तर शब्द काय तयार होतो? मी. मी पासून कोणता शब्द तयार होतो? मिरची.
मिरची. आता इथे आहे दुसरी वेलांटी. आता इथं क आहे ना, क ला जर आपण दुसरी वेलांटी दिली तर काय शब्द तयार होतो? की, का की असा शब्द तयार होतो. आता आपण खाली पाहूया काय. वाचवलीही. आता इथे काय आहे? घरी, रीमा, कमी, लीला, किलबिल, बिरबल. हे शब्द आहे ना, तुम्ही काय करायचे इथे लिहून काढायचे. ह्या मुलाने कसे लिहून काढलेले तर बीर बल अशा पद्धतीने लिहिण्यासाठीच हे ही अशी जागा तुम्हाला दिलेली, तिथे हे शब्द लिहून काढायचे. सिस पेन्सिलने लिहून काढायचे, पेनाने नाही, म्हणजे चुकले तर खुडता पण येतात. वाचन पाठ दोन. आता काय आहे वाचन पाठमध्ये आता आपण पाहूया. घार आली घार, इथे दिसते काही घार, ती खूप आकाशात उंच वरती उडत असते घार. घार आहे ना, घार अशी सापाल बिपाल पण पकडून नेते ती, कुणाला घाबरत नाही. रीमा घार बघ, हा म्हणजे हा तिचा दादा असेल तो तिला म्हणतो रीमा घार बघ, वर बघ आकाशात, बाबा घार बघा. परत इकडं पण काय सांगताय, बाबा घार बघा, म्हणजे हे सगळे लोक त्यांचं काय चाललंय काय माहिती. मामा मामी घार बघा, हे राहिली मामी, हे राहिले मामा, मामा घार बघा रे. काका काकी घार बघा, बघा बघा घार बघा. आता ह्या चित्रामध्ये घार तुम्ही बघितलेलीच आहे ना. आता प्रश्न विचारते मग उत्तर सांगा. कोण कोण घार बघत आहे? रीमा, रीमाचा भाऊ, पुन्हा बाबा, मामा मामी, काका काकी, एवढे सगळे घार बघताय. कोण आली, कोण आलेली आहे तर घार आलेली आहे. समजलं? तुला माहीत असलेल्या पक्ष्यांची नावे सांग, म्हणजे तुम्हाला स्वतःला कोणते कोणते पक्ष पक्षी माहिती आहेत ते सांगायचे. पोपट, कावळा, चिमणी, बदक. बदक हा पक्षी का? बद बदक हा पक्षी पण आहे ना, तो कधी कधी थोडं थोडं उडतो पण आणि पाण्यात पोहतो पण, दोन्ही काम करतो तो. आता पुढच्या पेजवर पाहू. शब्दबाग वाचा. आता इथं श आपल्याला सांगितलेलं आहे, फक्त वाचायचंय, काय करायचं नाहीये, फक्त वाचायचं. आ ई माई घार कबीर मीरा रमा काकी बाबा करा माघ घाव मामी बघ घाई इरा काका रमाई माल बाई आली काल काम कमला बकरी. फक्त शब्द होते, वाचायचे होते आपल्याला.
आता खाली पाहूया काय दिलेलं आहे. शब्द बागेतील शेवटी काना स्वर चिन्ह असणारे शब्द लिहा. म्हणजे रमा, आता इथं रम हा शब्द लिहिला तर चालन का नाही, तर असा काना दिला दिला गेला पाहिजे, असे शब्द आपल्याला लिहायचे, समजलं? असं सांगितले त्यांनी. आता इथं आपण लिहू रवा, रवा, सवा, तवा. तुमच्या मनाने काही पण शब्द लिहू शकता तुम्ही, पण इथं शेवटी काना आला पाहिजे. आता इथं आता तुम्ही मका पण लिहू शकता, कारण की इथं काना आलाय ना शेवटी. अशा पद्धतीने काही पण शब्द लिहायचे, पण काना शेवटी आलाच पाहिजे, असे शब्द असले पाहिजेत. शब्द बागेतील शेवटी ई अक्षर आलेले शब्द लिही. आई कोणते शब्द असतात त्याच्या शेवटी ई येतो? आठवा बरं, आठवा आठवा. ताई, माई, साई. साई नाव असतं का नाही मुलाचं? किती सोपं सोपं आहे का नाही? आता हे शेवटचा प्रश्न आहे, मग इथं तुमचा धडा संपतोय. गोलातील अक्षरापुढे रा, रा अक्षर जोडून शब्द तयार कर वर लिही. ई रा हे शब्द इथे तयार झालाय. बारा, बारा, मीरा, करा. इथेच हा धडा संपलेला आहे. पुढचा धडा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.